स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठी ग्रामरचे पंधरा प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, आमची तारा आता कॉलेजला जाते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची नामाची जात ओळखा. ऑप्शन क्रमांक एक सामान्य नाम, दोन विशेष नाम, तीन भाववाचक नाम, चार धातुसाधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विशेष नाम. प्रश्न दुसरा, रोहितने शतक ठोकले या वाक्यातील विभक्ती ओळखा. ऑप्शन क्रमांक एक प्रथमा, दोन द्वितीया, तीन तृतीया, चार षष्ठी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तृतीया. रोहितने शतक ठोकले या वाक्यामध्ये तृतीया ही विभक्ती आहे. प्रश्न क्रमांक तीन, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे? ऑप्शन क्रमांक एक शब्द योग्य अव्यय, दोन उभयान्वयी अव्यय, तीन क्रियाविशेषण, चार क्रियापद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद होय. प्रश्न क्रमांक चार, ती नेहमी भांडण करते या वाक्याचा काळ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक भूतकाळ, दोन रीतिवर्तमान काळ, चार साधा भूतकाळ, तीन साधा भूतकाळ, चार भविष्यकाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन रीतिवर्तमान काळ. ती नेहमी भांडण करते या वाक्याचा काळ आहे रीतिवर्तमान काळ. प्रश्न क्रमांक पाच, पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक साधित विशेषण, दोन धातुसाधित विशेषण, चार सार्वनामिक विशेषण, तीन सार्वनामिक विशेषण, चार नामसाधित विशेषण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नामसाधित विशेषण. पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार हा नामसाधित विशेषण आहे. प्रश्न क्रमांक सहा, आधी जन्मलेला यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक अनुज, दोन अग्रज, तीन कृतज्ञ, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अग्रज. आधी जन्मलेला यास अग्रज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, मागून जन्मलेला यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक अनुज, दोन अग्रज, तीन कृतज्ञ, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अनुज. मागून जन्मलेला यास अनुज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, चतुर्भुज होणे या याचा अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक एक भांडण होणे, दोन गर्व होणे, तीन लग्न होणे, चार अस्तव्यस्त होणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लग्न होणे. चतुर्भुज होणे याचा अर्थ आहे, योग्य अर्थ आहे लग्न होणे. प्रश्न क्रमांक नऊ, पळसाला पाने तीन या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक पावसा पावसाच्या झाडाला पाने तीन, पळसाच्या झाडाला पाने तीनच. दोन सगळीकडे मनुष्य स्वभाव सारखाच. तीन सगळीकडे वाईट गोष्ट.
चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सगळीकडे मनुष्य स्वभाव सारखाच. पळसाला पाने तीन ह्या म्हणीचा योग्य अर्थ आहे सगळीकडे मनुष्य स्वभाव सारखाच. प्रश्न क्रमांक दहा, आपले विचार भावना मांडण्याचे प्रभावी साधन म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक व्याकरण, दोन संवाद, तीन भाषा, चार वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भाषा. आपले विचार भावना मांडण्याचे प्रभावी साधन म्हणजे भाषा होय. प्रश्न क्रमांक अकरा, ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष. ऑप्शन क्रमांक एक विधुर, दोन विधवा, तीन विदुषी, चार वीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विधुर. ज्या पुरुषाची पत्नी मरण पावली आहे असा पुरुषास विधुर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा, तळे या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. ऑप्शन क्रमांक एक तळे, दोन तळी, दोन तळ्या, तीन तळ्या, चार तळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तळी. तळे या शब्दाचा अनेकवचनी शब्द आहे तळी. प्रश्न क्रमांक तेरा, आपल्या तोंडावाटून निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक व्यंजन, दोन स्वर, तीन अक्षर, चार वर्ण. या शब्द या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वर्ण. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा, बोका या शब्दाचे वचन बदला. ऑप्शन क्रमांक एक बोका, दोन भाटी, तीन बोके, चार मांजर. या शब्द या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बोके. बोका या शब्दाचे वचन अनेक वचन आहे बोके. प्रश्न क्रमांक पंधरा, बोका या शब्दाचे लिंग बदला. ऑप्शन क्रमांक एक बोका, दोन भाटी, तीन बोके, चार मांजर. या शब्द या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भाटी. बोका या शब्दाचे लिंग आहे भाटी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.